सोलापुरातील जबरी चोरी करणारा सराईत गुन्हेगार नितीन भोसले याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात आलं.
सोलापूर शहरातील जोडभावीपेठ, जेल रोड आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार नितीन विठ्ठल भोसले, वय 28, राहणार रविवारपेठ, जोशी गल्ली, सोलापूर, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून बेकायदेशीरपणे दगडफेक, खंडणी मागणं, जबरी चोरी, इच्छापूर्वक शस्त्रानिशी दुखापत करणं, गैरपरिरोध करणं, घातक शस्त्रानिशी धमकी देणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध सोलापुरात 3 गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली आहे. नितीन भोसले याच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी आणि सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. नितीन भोसले याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन 2024मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यानं सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळं त्याच्या गुन्हेगारी कृत्यांना वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्याला पुण्यातील येरवडा कारागृहात दाखल करण्यात आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, जोडभाईपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्रसिंग बायस, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.